शेतकरी बंधूंनो नमस्कार. 7 HP all in one Indian Agro power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, मोगडा, सरीयंत्र, रबरी टायर आणि लोखंड टायर असे सर्वच अवजारं मिळतात. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम करू शकता. पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करता येतं. तसेच पाठीमागच्या पासांमधील अंतर देखील कमी जास्त करता येते. लहान मोठी पास लावता येते. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या. लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. एक तासाला साधारणतः 0.75 लिटर पेट्रोल याला लागते. याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. अवजार आणि लोखंडी टायर जे आहेत ते आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवल्यामुळं मजबूत, आधुनिक, हेवी आणि ॲडजस्टेबल अशा क्वालिटीचे अवजार आहेत आपल्याकडं. कंपनीचे अवजार आपण सोबत देत नाही, जे की आपल्या शेतात वागतात, बेंड होतात. त्यामुळे अवजार आणि लोखंड टायर आम्ही स्वतः बनवतो. तर या मशीनला शासकीय सबसिडीची मशीन आपली पात्र आहे. तर हे अवजार आहेत त्यासोबत. आता हे पासच अवजार असेल, 3 फणी असेल, रेझर असेल, कोळपणी यंत्र, लोखंडी टायर, ही सर्वच अवजारे तुमच्या गरजेनुसार तुम्हाला या ठिकाणी बनवून मिळतात. हा संपूर्ण सेट आहे. हा 3 फणी मोगडा म्हणजे तिरी, वखर म्हणजे कुळव, पास, तसेच हे कोळपे, डवरे, हे लोखंडी टायर आहेत. तसेच रेझर आणि मशीनला पुढं रोटावेटर आणि आपण एक्स्ट्रा बंपर पण मारून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणेला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. शासकीय सबसिडीस पात्र आहे.